श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. लोहाचे कनक जाहले, हे एके परिशेची केले, आता अनिक कैसे ते गेले लोहत्व आणि. एका परिसाच्या योगानेच लोखंडाचे सोने झाले, आता ते गेलेले लोखंडपण अनिक म्हणजे पुन्हा परत कसे आणणार? म्हणून तूप होऊनी मागोते, जेवी दूधपणा नयेची निरुते, तेवी पाहून या जयाते पुनरावृत्ती नाही. म्हणून ज्याप्रमाणे तुपाचे तूप दुधाचे तूप होऊन गेल्यावर त्या तुपाला पुन्हा दूध निश्चयाने करता येत नाही, त्याप्रमाणे ज्या अक्षर पुरुषाला प्राप्त झाले असता पुन्हा जन्ममरणरूपी संसार प्राप्त होत नाही, ते माझे परम साचोकारे निजधाम, हे आतुवट तुझ वर्म दाविजत असे. अर्जुना, हेच माझे खरोखर अविनाशी प्राप्तव्य स्वरूप होय. हे मी माझ्या अंतकरणातील गुह्य तुला दाखवित आहे. श्लोक. यत्र काले त्वनावृत्ती मावृत्तीं चैव योगिना प्रयाता यान्ति तं कालं वक्ष्यामि भरतर्षभ. ज्ञानोबा तुकाराम. देवीची आणिकेही एके प्रकारे, हे जाणता आहे सोपारे, तरी देह सांडितेनी अवसरे जेत मिळती योगी. त्याचप्रमाणे माझे परमधाम कोणते हे अनेक एका प्रकाराने जाणता येणे सोपे आहे. मरणसमयी देह सोडल्यावर शेवटी जे ते योगी मिळतात ते माझे परमधाम होय. अथवा अवचटे ऐसे घडे, जे अनवसरे देह सांडे, तरी मागोते ने घडे देहाशीची. किंवा अकस्मात असेही घडून येते की अकाळीच देह सोडला जातो व मग पुन्हा त्याला पुनर्जन्म पुनर्जन्म घ्यावा लागतो. म्हणून काळशुद्धी जरी देह ठेविती, तरी ठेवीत केवी ब्रह्मची होती, एरवी अकाळी तरी येती संसारा पुढती. म्हणून शास्त्राने माझा प्राप्तिकाल जो सांगितला आहे तो काळ पाहून योगी देहाचा त्याग करतील तर देह सुटल्याबरोबर ते ब्रह्मरूपच होतात, नाहीतर अकाळी देह सोडला असता पुन्हा त्यांना संसारात यावे लागते. तैसे सायुज्य आणि पुनरावृत्ती ये दोन्ही अवसराधि अधीन आहाती, तोची अवसरू तुझ प्रती प्रसंगे सांगो. त्याप्रमाणे ब्रह्मस्वरूप होणे व संसारात येणे अशा या दोन्ही गती काळाच्या स्वाधीन आहेत. तोच प्रत्येक गतीचा काळ कोणता हे तुला या प्रसंगाने सांगतो. तरी ऐके गा सुबटा, पातलिया मरणाचा माझी वटा, पाचे आपुलालिया वाटा निगती अंती. हे थोर योद्ध्या अर्जुना, इकडे लक्ष दे. मरणकाळीची मूर्छा प्राप्त झाली असता देहात असलेली ही पंचमहाभूते शेवटी आपल्या वाटेने म्हणजे बाहेरच्या आपापल्या भूतात मिळण्याकरता निघतात. ऐसा वरी पडिला प्रयाण काळी, बुद्धी ते भ्रमून गिळी, स्मृती नवे आंधळी न मरे मन. अशा रीतीने मरणकाळ येऊन पडला असता बुद्धी भ्रमाने गिळली गेली नाही म्हणजे बुद्धीला भ्रम झाला नाही. स्मरणशक्ती ही आंधळी झाली नाही म्हणजे स्मरणशक्ती उत्तम राहिली व मन मेले नाही म्हणजे मन सावध आहे. हा चेतना वर्गु आगवा मरणी दिसे टवटवा परी अनुभविलिया ब्रह्मभावा गवसनी होऊनी. याप्रमाणे सर्व चेतन तत्वे मरणाच्या वेळी टवटवीत म्हणजे आपापली कार्ये करण्यास समर्थ असतात. पण जर आपले अंतःकरण ब्रह्मभावाला गवसणी होऊन ब्रह्मभावाचा अनुभव आला असेल तरच हे घडणे शक्य आहे. ऐसा सावध हा समवावो आणि निर्वाण वेरी निर्वाहो, हे तरीच घडे जरी सावावो अग्नीचा हाती. असा हा तत्वांचा समुदाय सावध असणे व मरेपर्यंत त्यांचा सावधपणा टिकून राहणे हे अग्नीचे साह्य असले तरच घडणे शक्य आहे. पहा पा वारेने का उदके, जै दिव्याचे दिवेपण झाके, तै अस्तीच काय देखे दिठी आपुली. अर्जुना पहा, वाऱ्याने किंवा पाण्याने दिव्याचा प्रकाश विझला असता आपली दृष्टी जरी असली तरी दृष्टीला दिसते का? तैसे देहांतीचे निविषम वाते, देह आत बाहेरी श्लेष्मा आते, तै विझोनी जाय उजिते अग्नीचे ते. त्याप्रमाणे मरणाच्या वेळी त्रिदोषांच्या प्रकोपाने देहाच्या आत व बाहेर कफ व्यापतो तेव्हा अग्नीचे तेज नाहीसे होते. ते वेळी प्राणाशी प्राणू नाही, तेथ बुद्धी असोनी करील काही, म्हणून अग्निविन देही चेतना न थारे. तेव्हा प्राणाच्या ठिकाणी जेथे प्राणशक्ती राहत नाही तेथे बुद्धी असून ती काय करणार आहे? म्हणून अग्नीच्या बळा वाचून म्हणजे उष्णते वाचून देहामध्ये चैतन्यशक्ती राहू शकत नाही. अगा देहीचा अग्नी जरी गेला तरी देह नव्हे चिखलू ओला, वाया आयुष्य वेळू आपला अंधारे गिवशी. अर्जुना, देहातील अग्नी म्हणजे उष्णता एकदा नाहीशी झाली की मग तो देह राहत नाही. तो देह म्हणजे ओला चिखल होय. त्या अंधारात आयुष्य आपली संपायची वेळ पाहत राहतो. आणि मागील स्मरण आगवे, ते तेने अवसरे सांभाळावे, मग देह त्यजुनी मिळावे स्वरूपी की. आणि मागे प्राप्त करून घेतलेले ब्रह्मभावाचे स्मरण त्यावेळी सांभाळले गेले तरच देह टाकल्याबरोबर योगी ब्रह्मस्वरूपात मिळतो. तव तया श्लेष्माचे चिकली, चेतनाची बुडोनी गेली, तेथ मागिली पुढील हे ठेली आठवण सहजे. पण त्यावेळी तर देहाच्या आत बाहेर व्यापलेल्या कफाच्या चिखलामध्ये चेतनाच बुडून गेली असल्यामुळे मागील पुढील काहीच आठवण राहत नाही. म्हणून यादी अभ्यास जो केला तो मरण न येताची निमोनी गेला. जैसे ठेवणे न दिसता मालवला दिपू हातीचा. ज्याप्रमाणे ठेवलेली वस्तू दिव्याने शोधत असता ती सापडण्यापूर्वीच हातातील दिवा विझावा, त्याप्रमाणे अगोदर जो अभ्यास केलेला असतो तो देह पडण्यापूर्वीच विसरला जातो. आता असो हे सकळ जाणपा ज्ञानाशी अग्निमूळ, तया अग्नीचे प्रयाणी बळ संपूर्णाती. अर्जुना, हे निरूपण असू दे, एवढे लक्षात ठेव की मरतेवेळी ब्रह्मज्ञानाचे स्मरण राहण्याकरता मुख्य अग्नी किंवा उष्णता कारण आहे. शरीरात अग्नीची उष्णता असली तर मरतेवेळी त्या अग्नीचे संपूर्ण शरीराला किंवा शरीरातील बुद्ध्यादी तत्वांना सामर्थ्य मिळते. श्लोक. अग्निज्योतिरः शुक्ला षण्मासा उत्तरायणं तत्र प्रयाता गच्छन्ति ब्रह्म ब्रह्म विदो जना. ज्ञानोबा तुकाराम. आत अग्निज्योतीचा प्रकाशू, बाहेरी शुक्ल पक्षू आणि दिवसू, आणि सामा सामाजी मासू उत्तरायण. देहाच्या आत अग्नी व जीवज्योतीचा प्रकाश असून बाहेर शुक्ल पक्ष, दिवस व उत्तरायणातील एखादा महिना, ऐसिया समयोगाची निरुती लाहोनी जे देह ठेविती ते ब्रह्मची होती ब्रह्मविद. अशा सर्व योगांची प्राप्ती असून जे ब्रह्मोपासक देह ठेवतात ते शेवटी ब्रह्मच होतात. अवधारिगा धनुर्धरा येतवरी सामर्थ्य या अवसरा तेवीची हा उजू मार्ग स्वपुरा या वयापै. अर्जुना, वर सांगितलेल्या गोष्टी एकत्र प्राप्त झाल्या आहेत. अशा या काळाला एवढे सामर्थ्य आहे हे लक्षात ठेव. त्याचप्रमाणे आपल्या शुद्ध आत्मस्वरूपाला प्राप्त होण्याकरता हा मार्गही सरळ आहे. येत अग्नी हे पहिले पायतरे, ज्योतिर्मय हे दुसरे, दिवस जाणे तिसरे, चौथे शुक्ल पक्ष. या मार्गात अग्नी ही पहिली पायरी होय, तेज किंवा प्रकाश ही दुसरी पायरी आहे, दिवस ही तिसरी आणि शुक्ल पक्ष ही चौथी पायरी होय. आणि सामास उत्तरायण ते वरची लगा सोपान, येणे सायुज्य सिद्धी सदन पावती योगी. आणि उत्तरायणाचे सहा महिने ही वरची पायरी होय असे समज. या मार्गाने योगी मोक्षसिद्धिरूप घराला प्राप्त करून घेतात. हा उत्तम काळू जाणीजे, याते अर्चिरा मार्गू म्हणिजे, आता अकाळू तोही सहजे सांगे नाईक. अर्जुना, हा काळ प्रयाणाला उत्तम असून याला अर्चिरादी मार्ग म्हणतात. आता अयोग्य काळ कोणता तो सांगतो, तोही ऐक. श्लोक. धूमो रात्रिस्तथा कृष्णा षण्मासा दक्षिणायनम तत्र चांद्रमसम ज्योतिर्योगी योगी प्राप्य निवर्तते. ज्ञानोबा तुकाराम. तरी प्रयाणाची या अवसरे वातश्लेष्मा सुबरे, तेने अंतकरणी अंधारे कोंदले ठाके. मरणसमयी वातकपाच्या वृद्धीमुळे अंतकरणात अंधारच अंधार होऊन राहतो. सर्वेंद्रिया लाकूड पडे, स्मृती भ्रमा माझी बुडे, मन होय वेडे कोडे प्राण.
सर्व इंद्रिये लाकडासारखी व्यापाररहित होतात. स्मृती भ्रमात बुडून जाते. मनाला काही कळेनासे होते व प्राण कोंडला जातो. अग्नीचे अग्निपण जाये, मग तो धूमची अवघा होये, तेने चेतना घेवशिली ठाये शरीरीची. अग्नी विझून जातो, मग सर्व धूरच होतो. त्यामुळे त्या धुरात शरीरातील चेतना सापडली जाते. जैसे चंद्रा आड आभाळ, सदट दाटे सजळ, मग गडदना उजाळ, ऐसे झावळे होय. ज्याप्रमाणे चंद्राच्या आड भरगच्च व पाण्याने भरलेली अभ्रे आली असता अगदी अंधार नाही तर उजेडही नाही असे झुंझुक होऊन जाते. का मरेना सावध, ऐसे जीविताशी पडे स्तब्ध, आयुष्य मरणाची मर्याद वेळू ठाकी. त्याप्रमाणे मेला नाही किंवा सावधही नाही अशी जीविताची स्तब्ध दशा होते आणि आयुष्य मरणाच्या मर्यादारूप वेळेवर येऊन राहते. ऐसी मनबुद्धी करणी, सभोवती धुमाकुळाची कोंडणी, तेथ जन्म जन्मे जोडली वाहनी युगची बुडे. अशी मन बुद्धी इंद्रिये यांची स्थिती असते. सभोवार संपूर्ण धूर कोंडलेला असतो. अशा स्थितीत जन्मभर जो अभ्यास केला तो सर्वस्वी वाया जातो. हागा हातीचे जे वेळी जाये, ते वेळी आणि का लाभाची गोटिके आहे, म्हणून प्रयाणी तव होये एतुली दशा. अर्जुना, ज्यावेळी हाती आलेले नाहीसे होते त्यावेळी अधिक लाभ होणे दूरच राहिले. म्हणूनच मरणाच्या वेळी अशी स्थिती होते. ऐसी देहा तू स्थिती, बाहेरी कृष्ण पक्षुवरी राती, आणि सामासही ओढवती दक्षिणायन. अशी देहाच्या आत स्थिती होते व बाहेर कृष्ण पक्ष असून त्यातही रात्र आहे आणि सहा महिन्यांचे दक्षिणायन आहे. ये पुनरावृत्तीची घराणी, आग आगवी एकवटती जयाची प्रयाणी, तो स्वरूप सिद्धीची कहाणी कैसेनी ऐके. ही सर्व पुन्हा जन्माला घालणारी कुळे ज्याच्या मरणकाळी एकत्र होतात तो आत्मस्वरूपाच्या प्राप्तीची वार्ता कशी ऐकणार? ऐसा जयाचा देह पडे, तया योगी म्हणून चंद्रवरी जाणे घडे, मग तेथुनी मागुता बहुडे संसाराये. असा अशा समयी ज्याचा देह पडतो तो योगी म्हणून चंद्रलोकापर्यंत जातो, पण मग तेथून पुन्हा माघारा फिरून संसारात येतो. आम्ही अकाळू जो पांडवा म्हणितला तो हा जाणावा, आणि हाची धूम्रमार्गू गावा पुनरावृत्तीची या. अर्जुना, मरण्याला अकाळ किंवा अयोग्य काळ म्हणून जो मी तुला सांगितला तो हा होय आणि पुन्हा संसारात टाकणारा हाच धूम्रमार्ग म्हटला जातो. एरतो अर्चिरा मार्गू, तो वसता आणि असलगू, साविया स्वस्थ चांगू निवृत्तीवरी. बाकीचा अर्चिरादी मार्ग जो जो आहे तो वसता म्हणजे ज्या मार्गाने लोक जातात असा, किंवा अर्चिरादी मार्गाने ब्रह्मलोकात जाऊन तेथे पुष्कळ काळ राहण्याजोगा म्हणून जो वसता मार्ग होय व पुनरावृत्तीच्या मार्गाहून स्वतंत्र आहे तो स्वस्थ अंतकरणाने जाण्याजोगा असा खरोखर चांगला आहे. श्लोक. शुक्ल कृष्णे गतिरेते जगता शाश्वते मते, एकया यातनावृत्ती मन्यया वर्तते पुन्हा. ज्ञानोबा तुकाराम. ऐसिया अनादिया दोन्ही वाटा, एकी उजू एकिया वाटा, म्हणून बुद्धिपूर्वक सुबटा दाविलिया तुझ. अशा दोन अनादी वाटा आहेत. एक ब्रह्माकडे जाणारी सरळ वाट आहे व दुसरी ब्रह्माला सोडून संसाराकडे जाणारी आडवाट आहे. म्हणून अर्जुना, मुद्दाम तुला त्या सांगितल्या आहेत. का जे मार्गा मार्ग देखावे, साच लटके ओळखावे, हिताहित जाणावे हिताची लागी. कारण आपल्या हिताकरताच परमेश्वर प्राप्तीचा मार्ग कोणता व संसार प्राप्तीचा मार्ग कोणता हे पाहिले पाहिजे. खरे काय खोटे काय हे ओळखले पाहिजे व आपले हित कशात आहे अहित कशात आहे हे जाणले पाहिजे. पाहे पा नाव देखता बरवी, कोणी आड घाली काय अथावी, का सुपंथ जाणून या अडवी रिगवत असे. हे अर्जुना, चांगली नाव आहे असे कळल्यावर कोणीही बाजूला असलेल्या अथांग पाण्यात उडी टाकील काय, किंवा राजमार्ग सोडून कुणी आडरानाने जाईल काय? जो विष अमृत ओळखे तो अमृत काय सांडू शके, तेवी जो उखू वाट देखे तो अवाटा न वचे. जो हे विष होय हे अमृत होय असे ओळखतो तो अमृत टाकून देईल का? याप्रमाणे जो सरळ मार्ग कोणता हे जाणतो तो आडमार्गाने जात नाही. म्हणून पुढे पारखावे खरे कुडे, पारखिले तरी न पडे अनवसरे काही. म्हणून खरे काय व खोटे काय ते स्पष्ट जाणून घ्यावे. असे जो स्पष्ट पाहून घेतो त्याला अकालाचा प्रश्नच राहत नाही. एरवी देहांती थोर विषम, या मार्गाचे आहे संभ्रम, जन्मे अभ्यासलियाचे हनकाम जाईल वाया. नाहीतर मरणाच्या वेळी या धूम्रमार्गातील भ्रांतीचे मोठे संकट असते आणि जन्मभर केलेला अभ्यास वाया जातो. जरी अर्चिरा मार्गू चुकलिया, अवचटे धूम्रपंथे पडलिया, तरी संसार पांती जुंतलिया भवतची असावे. जर अर्चिरादी मार्ग चुकला व अकस्मात धूम्रमार्गाची वाट लागली तर संसार मार्गात पुरुष जुंपला जाऊन त्याला सारखे जन्ममरणाचे फेर भोगावे लागतात. हे सायास देखुनी मोठे, आता कैसे निपा एक वेळ फिटे, म्हणून योग मार्गू गोमटे शोधिले दोन्ही. त्याप्रमाणे धूम्रमार्गाने मोठे कष्ट आहेत व ते एकदाचे कसे चुकतील म्हणून या दोन्ही मार्गांचा विचार केला आहे. तव एके ब्रह्मत्वा जाईजे आणि एके पुनरावृत्ती येईजे, परिदैवगत्या जो लाहिजे देहांती जेणे. त्यात एका मार्गाने जाणारा पुरुष ब्रह्मस्वरूपाला मिळतो आणि दुसऱ्या मार्गाने जाणारा पुरुष संसारात येतो. पण हे ब्रह्मस्वरूपाला येणे किंवा संसारात येणे मरणाच्या वेळी दैवाने जो मार्ग मिळेल त्यावर अवलंबून आहे. श्लोक. नैते श्रुती पार्थ जाणन्योगी मुह्यति कश्चन, तस्मात् सर्वेषु कालेषु योगयुक्तो भवार्जुन. ज्ञानोबा तुकाराम. ते वेळी म्हणितले हे नव्हे, वाया अवचटे काय पावे, देह त्यजुनी वस्तू होवावे मार्गेची की. तेव्हा देव म्हणतात, अर्जुना, यात अर्थ नाही. व्यर्थ अनिश्चितपणाने काय प्राप्ती होणार? देह सोडून या अर्चिरादी मार्गाने ब्रह्मस्वरूपच व्हायचे ना. तरी आता देह असो अथवा जावो, आम्ही तो केवळ वस्तूची आहो, का जे दोरी सर्पत्व वावो दोराची कडुनी. ज्याप्रमाणे दोरी कळून आली असता दोरीवरील सर्प मिथ्या ठरतो, त्याप्रमाणे आपण केवळ ब्रह्मस्वरूपच आहोत असे ज्ञान झाल्यानंतर देहाचे मिथ्यत्व अनुभवाला येते. देह असो की जाओ, आम्ही केवळ ब्रह्मस्वरूपच आहोत. मग तरंगपण असे की नसे, ऐसे हे उदकाशी काही प्रतिभाषे, ते भलते वा जैसे तैसे उदकची की. मी आता तरंगरूप झालो किंवा मी आता तरंगरूप नाही असे पाण्याला कधी ज्ञान होते का? कारण ते केव्हाही जसेच्या तसे पाणीच असते. तरंगाकारेन जन्मेची, ना तरंगलोपेन निमेची, ते विदेही जे देहेची वस्तू झाले. पाणी तरंगाकार झाले तरी तरंग पाणीच असल्यामुळे व ते तरंगाकार होण्यापूर्वी असते म्हणून तरंग रूपानेही पाण्याचा जन्म मानता येत नाही, किंवा तरंग नाहीसा झाला असता पाणी असतेच म्हणून तरंगाच्या लोपाने पाण्याचा नाश मानता येत नाही. याप्रमाणे दुसऱ्याला देहधारी दिसत असले तरी स्वतः अनुभवाने जे देहासह ब्रह्मस्वरूप झाले. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.